उद्या तुमचा कंपनीचा मालक ज्यांनी चालवायला घेतलाय टोल, तो आणि तुम्ही माझ्याकडे यायचंय, नाही तर उद्या टोल नाका बंद होणार आहे संध्याकाळी तुमचा.
हां. बरं बरं, मी सांगतो वर वरती.
हा, तुम्हाला तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही आमच्या गाड्यांचे टोल कापिता का रे? हा, एवढे माजले का तुम्ही?
पण टोल अ, गाड्या तर रजिस्टर झालेली.
हे कारण नको सांगू मला, कारण नको सांगू, बाकीचे बोलबच्चन नको करू.
हां. बरं बरं, बघतो.
लय वेळेस सांगितलंय तुला, पण तुम्ही ना जास्त याच्यात झाले, जास्त शहाणे झालेत. कसा टोल चालवता मी पाहतो, थांबा.
हो.
कोण आहे तुझा मालक, कोण आहे? त्याला फोन करायला लाव मला अर्धा तासात. फोन नाही आला तर उद्या टोल आहे ना. हा, दरवेळेच झालं का रे तुला?
चालेल चालेल.
सांगता नाही येत का तुला तिथं नीट?
नाही साहेब, सांगितलेलं आहे, पण आता ते कशामुळं आता
अरे मग सांगितलं तर काय ते उडायला ठेवलं का आमच्यावरती?
हं, तर टोल कशामुळं काटला मी बघतो आता उद्या परत जाऊन कशा कस कसं काय टोलचं काटलं ते.
उद्या नाही, आत्ता ये तिथं टोल नाक्यावर.
हां.
कोणाशी बोल राहिला तू?
हां.
उद्या येतो म्हणजे?
नाही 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 सकाळी पाहिजे सिस्टमला बघतो म्हटलं कशा.
ए आत्ता ये टोल नाक्यावर.
हां हां हां.
टोल नाक्यावर आत्ता येईल, जमल का तुला? का मला पीडीशी बोलू?
नाही ते नाही नाही बोलायला काही नाही.
ते माजले बरं का तू.
अहो साहेब, पण तुम्ही सांगा आता काय.
नाही नाही, आता हे तुला सांगतो, या तीन महिन्यामध्ये तिसरी चौथी घटना आहे.
हां. नाही पण साहेब,
तुम्हाला जर लय खाज असेल ना तर तुम्ही टोल नाका कोणाच्या हिमतीवर चालून दाखवता ना, चालून दाखवा, पाहतो मी तुमच्याकडं.
नाही नाही, हिमतीचं नाही आहे, पण ते मग आता त्याच्यामध्ये आता मॅनेजर म्हणून तुम्ही सांगा बरं काय चुकी आहे?
हा,
आम्ही तर जेवढी काय.
अरे मग काय चुकी? मग मी काय समोर ये, मग सांगतो तुला मी काय चुकी.
हां.
तुला आमदार कळतो का?
हां.
आमदार म्हणजे कोण आहे?
हां, बरो बरोबर.
हा.
बघतो मी आता पा हे करतो, मी सांगतो लगेच.